शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा कृषिमित्र विशाल सर्वप्रथम तुमचे स्वागत करतो. मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला इथे सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्यासारख्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करायला मात्र कधीच विसरू नका. मित्रांनो, एकंदरीत या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक जबरदस्त सोयाबीन पिकाला पेरणी करताना नेमकं कोणतं खत टाकावं याच्या संदर्भात माहिती देणार आहे. त्याच्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करून इतर तुमच्यासारख्या शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, सोयाबीन हे पीक आपल्याला 90 दिवसाचं असल्याचं पाहायला मिळतं, म्हणजे कमी कालावधीचं पीक आहे. कमी कालावधीच्या पिकाला आपल्याला जे काही लागवड करताना पेरणी करताना जे काही खतं आहेत तर ते तिथं टाकणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, आपण सोयाबीन पिकाला 2-3 प्रकारचे खतं सांगणार आहेत, त्याच्यापैकी कोणतंही एक खत आपल्याला निवडणं गरजेचं आहे. मित्रांनो, एकतर तुम्ही 10-26-26 या खताचा 75 किलो प्रति एकरासाठी वापर करू शकता किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही 12-32-16 या खताचा प्रति एकरासाठी 100 किलो वापर करू शकता किंवा शेतकरी मित्रांनो 20-20-0-13 या खताचा 75 ते 100 किलो प्रति एकरासाठी वापर करू शकता. मित्रांनो, जर तुम्ही 10-26-26 या खताचा वापर करणार असाल तर तुम्हाला MOP potash टाकण्याची गरज नाही, परंतु तुम्ही जर 12-32-16 किंवा 20-20-0-13 या खताचा जर वापर करणार असाल तर तुम्हाला जे काही MOP potash असतं तर ते 30 किलो प्रति एकरासाठी टाकणं गरजेचं आहे. हे झाले रेग्युलर खतं, तुम्ही 100% टाकतच असताल, परंतु आपल्या सोयाबीन पिकाला सल्फर या अन्नद्रव्याची जास्तीत जास्त गरज असते. तर सल्फरयुक्त खत एक जबरदस्त उपलब्ध आहे, जे की पावडर स्वरूपातलं सल्फर खत आहे, तर ते आहे शेतकरी मित्रांनो पाटील बायोटेक कंपनीचं रिलीजर या नावाचं खत. मित्रांनो, जे WG या स्वरूपातलं रिलीजर हे खत जर तुमच्या तिकडे भेटलं ज्याच्यामध्ये 90% सल्फरची मात्रा आहे तर प्रति एकरासाठी फक्त 3 किलो वापरायचं आहे. जर हे खत तुमच्या तिकडे भेटलं नाही तर तुम्ही महाधन कंपनीचं बेन्सल्फ या खताचा सुद्धा वापर करू शकता. हे खत आपल्याला प्रति एकरासाठी 10 किलो वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, जे सुरुवातीचे रासायनिक खत आणि त्याच्यामध्ये आपल्याला एकतर रिलीजर किंवा बेन्सल्फ हे जे खत आहे याच्यापैकी कोणतंही एक वापरून आपल्या सोयाबीन पिकाला तिथं जबरदस्त खत व्यवस्थापन करून घ्यायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून जा आणि तुमच्यासारख्या गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.